हम्म. आपण चक्र कशी चार्ज करायची रेकीद्वारे आज आपण शिकणार आहोत. आपले सेवन चक्र कशी चार्ज करायची. ठीक आहे. सगळ्यांना हरिओम, गुड इव्हिनिंग. आता आपण चक्रांबद्दल सगळी माहिती बघितली, पण चक्रांबद्दल माहिती असून त्याचं बॅलन्स करणं हे गरजेचं आहे ना. मग सुरुवातीपासूनच ते आपल्याला करत जायचं असते. आणि आपण चोवीस अंगांचे उपचार करतो किंवा सत्तावीस एक्स्ट्राचे केले तरी काय अडचण नाहीये. त्याचा फायदा असा होतो की या चक्रांसोबत ते केल्याने तुम्हाला बॅलन्स व्हायला खूप लवकर जमतं. तर तुम्ही डेली हे थोडंसं केलं तर तुम्हाला आणखीन जास्त एनर्जी आणि कामं तुमची पटपट होतील. चक्र, सेवन चक्रा खूप मॅटर करतात जीवनामध्ये. तुम्हाला सांग, मूलाधार चक्र ब्लॉक असेल तर तो पूर्ण स्टक होऊन जाणार, काही सुचणार नाही. स्वाधिष्ठान ब्लॉक असेल तरी तेच असतं. महिलांना महिलांचे काय प्रॉब्लेम, पुरुषांचे प्रजननाचे प्रॉब्लेम, त्याचबरोबर आर्थिक प्रॉब्लेम बी तिथं कनेक्ट असतात. त्यानंतर मणिपूर चक्र, त्यानंतर अनाहत चक्र, थ्रोट चक्र. हे एक चक्र बिघडलं तर सगळे चक्र बिघडून जात असतात. असं नाही की एक चक्र म्हणजे जर एका पाईपलाईन मधून पाणी सोडलं आणि मध्ये कुठं काय त्याला प्रॉब्लेम असेल तर ते ब्लॉक होऊन जाणार, पाणी पुढे जाणार नाही तेवढ्या गतीने, थोडं थोडंच जाईल. मग तसंच असतंय आपल्या शरीराचं. म्हणून आपल्याला चोवीस अंगांचा उपचार करायला सांगितला होता, त्याची पीडीएफ वगैरे तुम्हाला दिली होती. तर चोवीस अंगांचा उपचार तुम्ही सुरू केले असतील, ठीक आहे. त्यासोबत आपण इथेही काही घेण्याचा प्रयत्न करू हे शिकवता शिकवता. सुरुवातीला आपण रेकीला कॉल करायला शिकलो, बरोबर. आपण सुरुवातीला रेकीला कॉल करायचा, हे ब्रह्मांडीय ऊर्जा माझ्या हातामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. जेव्हा आपण ब्रह्मांडीय ऊर्जेला कॉल करतो हात वरती करून, तेव्हा आवाहन करायचं, ब्रह्मांडीय ऊर्जा माझ्या हातामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो, किंवा शिवशक्ती माझ्या हातामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो. काही म्हणू शकता, स्वामी स्वामींची साईंची ऊर्जा माझ्या हातामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. आपण प्रवाहित तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा, तुम्हाला आवडेल तितक्या वेळा कॉलिंग करा. त्यानंतर पुढे काय करायचं, आपला हात न्यायचा मुलाधार चक्राच्या जवळ, कुठं मुलाधार खाली, आणि असा चेंडू हातात पकडला असं समजायचं आणि असाच हात घेऊन जायचा समोर आपल्या मुलाधार चक्राच्या खाली, आणि म्हणायचं, हे ब्रह्मांडीय ऊर्जा माझ्या मुलाधार चक्र मुलाधार चक्राला ऊर्जावान कर.
त्यातली सगळी नकारात्मक शक्ती दूर कर आणि माझं मुलाधार चक्र ऊर्जावान कर, ऊर्जावान कर, ऊर्जावान कर. आणि आपण हिल कराय अशी कल्पना करायची. हातामध्ये एनर्जी जाणवेल बघा, तुम्ही करायला लागलात ना, जाणवते खाली दोन्ही हाताच्या मध्ये एनर्जी आणि चक्र असल्यासारखं बी हळूहळू जाणवतं ते हिल व्हायला लागलं की. हा, तर तुम्ही बघा खाली मुलाधार चक्रालाही करून बॉल पकडलाय असं सेम घेऊन जायचं खाली आणि पकडायचं आणि डोळे बंद करायचं. हे ब्रह्मांडीय ऊर्जा, हे ईश्वरीय शक्ती, हे प्राण शक्ती, हे जीवन शक्ती, माझं मुलाधार चक्र ऊर्जावान कर, बॅलन्स कर, बॅलन्स कर, बॅलन्स कर. मुलाधार चक्राजवळ एनर्जी फील करायची आपण आणि कल्पना करायची की ईश्वरीय शक्ती पांढऱ्या शुभ्र प्रकाशाच्या स्वरूपामध्ये आपल्या मुलाधार चक्रामध्ये येत आहे आणि या शक्तीद्वारे आपलं मुलाधार चक्र ऊर्जावान होत आहे, भक्कम होत आहे आणि त्यातली सगळी नकारात्मक शक्ती बाहेर पडत आहे आणि पूर्ण पांढऱ्या शुभ्र प्रकाशाने मुलाधार चक्र ऊर्जान्वित होत आहे. तुम्हाला व्हायब्रेशन येतील तिथं. चक्र शरीराच्या दोन्ही बाजूला असतात. गाडीला चाक दोन असतात, तसंच चक्र पाठीमागच्याही बाजूने असतं आणि पुढच्याही बाजूने असतं. आपण पुढच्या बाजूने चार्ज करणार आहोत. सेम इफेक्ट होतो चक्रावरती. त्यानंतर वरती हात घ्यायचा स्वाधिष्ठान चक्राजवळ, त्याच्या समोर आपली बेंबी असते ना, त्याच्या खाली दोन बोटं आणि तिथं असा चेंडू पकडलाय अशी कल्पना करायची. आणि हे ब्रह्मांडीय ऊर्जा, माझं स्वाधिष्ठान चक्र ऊर्जावान कर, ऊर्जावान कर, ऊर्जावान कर, ऊर्जावान कर. माझं स्वाधिष्ठान चक्र ऊर्जावान कर, ऊर्जावान कर, ऊर्जावान कर. माझ्या स्वाधिष्ठान चक्रातली सगळी नकारात्मक ऊर्जा नष्ट कर. माझं चक्र बॅलन्स कर. आपण कल्पना करायची की शुभ्र प्रकाश आपल्या स्वाधिष्ठान चक्रामध्ये येत आहे. आपल्या चक्रातली सगळी नकारात्मक शक्ती म्हणजे जो काळसरपणा दिसतो तो दूर होऊन त्या ठिकाणी शुभ्र असा प्रकाश तयार होत आहे आणि त्या प्रकाशाद्वारे आपलं चक्र ऊर्जावान होत आहे, ऊर्जावान होत आहे, ऊर्जावान होत आहे. स्वाधिष्ठान चक्राला ऊर्जावान करायचं.
पिरियड्स असतील, रेग्युलर नसतील तर ते हे रेग्युलर होऊन जातील. प्रजनन म्हणजे प्रजनन काय प्रॉब्लेम असतील, मूलबाळ वगैरे होत नसेल तेही प्रॉब्लेम सुटतात. आर्थिक अडचणीतून मुक्त होता तुम्ही. खूप काळजी वगैरे असते ती कमी होऊ लागते. तुम्ही असं डेली आपण जर केलं ना आपल्या चक्रांना हील, तर असं होत हळूहळू जातं. कंटिन्यू त्यावरती लक्ष द्यायचं. पूर्ण कॉन्सन्ट्रेशन स्वाधिष्ठान चक्रावरती. तिथं ऊर्जा येत आहे आणि ती ऊर्जा आपल्याला हील करत आहे. बघा व्हायब्रेशन जाणवतात कमरेभोवती जबरदस्त. डोळे बंद ठेवायचं, एकाग्रता असायला हवी आपल्यामध्ये. जेवढी जास्त एकाग्रता तेवढी एनर्जी व्यवस्थित काम करते हे फील होतं आपल्याला. पूर्ण पाच मिनिट यावरती कॉन्सन्ट्रेशन करायचं असते. त्यानंतर पुढे यायचं, आपल्या मणिपूर चक्राजवळ बेंबीच्या वरती दोन बोटं आणि परत म्हणायचं ब्रह्मांडीय ऊर्जा. चेंडू कसा पकडलाय सेम तसा हात आपला ठेवायचा समोर. हाताच्या मध्ये फील होतं बघा चक्र, तुम्ही व्यवस्थित हे केलं तर. हे ब्रह्मांडीय ऊर्जा, माझं मणिपूर चक्र ऊर्जावान कर, ऊर्जावान कर, ऊर्जावान कर. मणिपूर चक्राला ऊर्जा दे आणि त्यातली सगळी नकारात्मक शक्ती नष्ट कर. नकारात्मक शक्ती नष्ट करून त्यामध्ये पूर्ण सकारात्मक ऊर्जा भर. आणि आपण कल्पना करायची की आपल्या क्राऊन चक्रामधून पूर्ण पांढरा शुभ्र प्रकाश येऊन मणिपूर चक्राला आपल्या उपचार करत आहे. त्यामध्ये काही जरी दोष असतील, बद्धकोष्ठता असेल, अपचन असेल, सगळे त्रास हळूहळू कमी होत आहेत. आणि कल्पना करा, अफर्मेशन द्यायचं हे करत असत की माझं मणिपूर चक्र अतिशय सुंदर रीतीने काम करत आहे आणि बॅलन्स आहे. माझं मणिपूर चक्र अतिशय सुंदररित्या काम करत असून ते बॅलन्स आहे. माझं मणिपूर चक्र अतिशय सुंदररित्या काम करत असून ते अतिशय बॅलन्स आहे. दिव्य ऊर्जेच्या मदतीने पूर्ण चक्र शुद्ध होत आहे, शुद्ध होत आहे, शुद्ध होत आहे, शुद्ध होत आहे. माझ्या चक्राचं पूर्णपणे शुद्धीकरण होत आहे, शुद्धीकरण होत आहे. पूर्ण शुभ्र प्रकाशाने ऊर्जावान होत आहे. मणिपूर चक्र ऊर्जावान होत आहे. अशा रीतीने मणिपूर चक्राला पूर्ण ऊर्जावान करायचं आणि हे चक्र असं ऊर्जावान होत जात. आपण ते आपल्यामध्ये कल्पना सुद्धा करायची. यावेळी तुम्ही ज्या अफर्मेशन देता त्या अतिशय उत्कृष्ट पद्धतीने काम करत असतात आणि या अफर्मेशनमुळे आपल्या चक्रातले पटपट म्हणजे जे काय असतात ना वाईट विचार वगैरे बरेच काय काय साठलेले असतात आपल्या विचारांद्वारे, खाण्याद्वारे, ते कमी व्हायला सुरुवात होते. हे चक्र भक्कम होतं. खालून मूलाधार, स्वाधिष्ठान, त्यानंतर मणिपूर. मणिपूर चक्र हे एकदम शुद्ध होऊन जातं. त्यानंतर मणिपूर चक्राच्या वरती आपलं अनाहत चक्र. अनाहत चक्राच्या वरती हात घ्या आणि म्हणा, हे ब्रह्मांडीय ऊर्जा, माझं मन अनाहत चक्र ऊर्जावान कर, ऊर्जावान कर, ऊर्जावान कर. अनाहत चक्रातील सगळी नकारात्मक ऊर्जा नष्ट कर, ब्रह्मांडीय ऊर्जा नष्ट कर. आपल्याला दिव्य शक्तीद्वारे या ब्रह्मांडीय ऊर्जेच्या रूपाने आपल्या अनाहत चक्रातील सगळी नकारात्मकता नष्ट होऊन क्रोध वगैरे सगळं नष्ट होत आहे, ईर्ष्या नष्ट होत आहे आणि हृदयामध्ये प्रेम, करुणा, दया, क्षमा, शांती, सद्भावनेचा, आनंदाचा पूर्णपणे क्षण भरत आहे आणि हृदयाचं कमळ आनंदाने फुलत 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 चाललेलं आहे. हृदय असं भरून येत आहे प्रेमाने. हृदय पूर्णपणे बॅलन्स होत आहे भावनिकरित्या, इमोशनल जे काय पूर्ण बॅलन्स होत आहे आपलं. अनाहत चक्र. अनाहत चक्रामध्ये पूर्ण एक दिव्य ज्योती दिसत आहे आणि त्यामध्ये ईश्वराचं चिंतन सुद्धा करू शकता आपण, आपल्या आवडत्या देवाचं, आणि त्या देवासोबत समोर एक ज्योती सुद्धा पाहायची आणि त्यामुळे आपल्या हृदयामध्ये काय होईल, प्रेम निर्माण होईल आणि जेवढं प्रेम निर्माण होईल तेवढं चक्र सुंदर असं बॅलन्स होईल आणि मनातला राग, क्रोध सगळं दूर होऊन जातं. आणि ह्या चक्राला बॅलन्स झालं व्यवस्थित की पुढचं आपलं विशुद्धी चक्राकडे यायचं. विशुद्धी चक्राच्या समोर असा हात पकडायचा. हे ब्रह्मांडीय ऊर्जा, हे ब्रह्मांडीय ऊर्जा, माझं विशुद्धी चक्र बॅलन्स कर. विशुद्धी चक्राचे सगळे काय नकारात्मक ज्या ऊर्जा असतील त्या नष्ट कर. त्यामध्ये सकारात्मक ऊर्जांचा भरणा कर, साठा कर. जे काय आपल्या घशाचे, गळ्याचे प्रॉब्लेम असतील ते सुटून जातात. ब्रह्मांडीय ऊर्जेचा शुभ्र प्रकाश, दिव्य ज्योती आपल्या एकदम कंठामध्ये येत असे, विशुद्धी चक्रामध्ये येत आहे. विशुद्धी चक्र पूर्णपणे शुद्ध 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 होत चाललेलं आहे. आणि या शुद्धतेमुळे पांढरा शुभ्र प्रकाश होऊन आपल्याला एकदम घशाला थायरॉइड असेल, काही जरी घशाचे प्रॉब्लेम असतील, आपला कॉन्फिडन्स नसेल, आपले शब्द डावलले जात असतील, ते बॅलन्स होऊ लागतात. आणि या आपल्या बोलण्याच्या मध्ये अनेक प्रभावितरित्या गोष्टी घडत असतात. आपण जे काय बोलतो ते समोरच्या व्यक्ती ऐकू लागतात. मधुरता येते आपल्या बोलण्यामध्ये. आपल्यामध्ये एकदम कंठ आणि आवाज सुद्धा पूर्ण सुधारतो. जो कोणी गायक असतो अशा व्यक्तींना खूप याचा फायदा होतो. सिंगर्स सिंगर्स असतील, ऍक्टर्स असतील, कारण हे चक्र खूप महत्वाचं असतं. तुम्ही जे काय बोलता, वागता, जे काय करता, तर तुमच्या शब्दातून ते व्यक्त होत असतं. आणि शब्द खूप महत्वाचे असतात. आपण काय शब्द समोरच्याला बोलतो, काय नाही बोलत, आणि त्या शब्दांवरती नियंत्रण येतं. आपण प्रेमाने बोलू शकतो. आता हे कसं, जेव्हा आपण अनाहत चक्र हील करतो तेव्हा आपल्या हृदयामध्ये प्रेम निर्माण होतं आणि त्याच्या ह्याने आपल्या विशुद्धीतून खूप असे चांगले मधुर शब्द बाहेर पडतात. आपण कोणाला दुखवत नाही किंवा कोणाविषयी रोष ठेवत नाही. सगळ्यांना समजावून घेतो आणि ते प्रेमानेही व्यक्त करत असतो ज्या गोष्टी सांगायच्या त्या. शब्दांना खूप महत्व असतं त्यासाठी. त्यानंतर विशुद्धी झाल्यानंतर पुन्हा आपल्या आज्ञाचक्राकडे यायचं आणि म्हणायचं, हे ब्रह्मांडीय ऊर्जा, हे ईश्वरीय शक्ती, माझ्या आज्ञाचक्राला ऊर्जावान करा. आज्ञाचक्रातली सगळी नकारात्मक ऊर्जा नष्ट करा. माझ्या आज्ञाचक्रामध्ये जे काही नकारात्मक गोष्टी असतील किंवा विचार असतील ते सगळे दूर होऊन सकारात्मक विचारांचा साठा तयार करा. माझे निर्णय, माझे डिसिजन्स जे काय आपण घेतो ते योग्य येऊ द्या. त्यामध्ये कोणत्याही प्रकार प्रकारची बाधा किंवा चुकीचे विचार नका येऊ देऊ. ईश्वराच्या कृपेने आपलं आज्ञाचक्र ऊर्जान्वित होत आहे. आज्ञाचक्रातली सगळी नकारात्मक ऊर्जा नष्ट होत आहे. आपण जे काय निर्णय घेतोय ते योग्य होत आहेत. ईश्वराची पूर्ण त्याला साथ मिळत आहे. आपल्या या विशुद्धी चक्रापासून वरती अनाहत चक्राला पूर्ण बॅलन्स होत आहे. म्हणजे गाडीची सर्व चाकं कशी एकदम व्यवस्थित अलाईन असतात तसे आपली चक्र अलाईन होत आहे आणि सगळ्या चक्रांची ऊर्जा एकदम व्यवस्थित खालून वर, वरतून खाली चाललेली आहे. जी आपली इडा पिंगला नाडी असेल त्यातले सगळे ब्लॉकेज निघून जातात. त्यामुळे आपला आज्ञाचक्र हे होतं, एकदम क्लिअरिटी येते, म्हणजे आपल्याला क्लॅवर क्लॅरिटी राहते डिसिजन्स. आणि या आज्ञाचक्र जर बॅलन्स झालं तर तुम्हाला इंट्युशन पॉवर, अंतर्ज्ञान याची खूप भर पडते. कुठलेही डिसिजन घेताना खरं काय करावं हे ऍक्च्युली समजतं, योग्य दिशा मिळते. अशा रीतीने आपण आज्ञाचक्र ही बॅलन्स करत असतो. आज्ञाचक्राचा बॅलन्स झाल्यानंतर पुढं सहस्त्रारवर यायचं. हे ईश्वरा, हे सहस्त्रार चक्र पूर्णपणे तुझ्या ताब्यात आहे. या सहस्त्रार चक्राला तुझ्या ऊर्जेने, तुझ्या पद्धतीने बॅलन्स कर. ईश्वराचे जे काय पूर्ण ऊर्जा असेल, शक्ती असेल ती या सहस्त्रारमधून सगळ्या चक्रांना मिळू दे. माझी चक्र कायम नेहमी बॅलन्स राहू दे, ऊर्जान्वित राहू दे. जे काय नकारात्मक विचारांचे तरंग असतील किंवा आसपास घडणाऱ्या नकारात्मक घटना असतील त्यापासून पूर्णपणे दूर ठेव. ऊर्जावान कर, ऊर्जावान कर, ऊर्जावान कर. आपल्या क्राऊन चक्रामधून सगळ्या ना नकारात्मक गोष्टी दूर जात आहेत अशी कल्पना करायची. पांढऱ्या शुभ्र प्रकाशाने पूर्ण आपलं चक्र ऊर्जान्वित होत आहे आणि थोडासा जडपणा वगैरे जाणवतो. जर नकारात्मक शक्ती असेल तर थोडासा हेवीनेस जाणवतो.
थोडंसं दररोज केलं प्रॅक्टिस तर तुम्हाला ते होऊन जाईल. मी तुम्हाला आणखीन काही शॉर्ट गोष्टी सांगेन पुढे जाता जाता, त्या फॉलो करायच्या. अशा रीतीने आपण सगळे चक्र बॅलन्स करतो. त्यानंतर हात जोडायचे. डॉक्टर मिकाऊ सरांना खूप खूप धन्यवाद. रेकी शिक्षकांना खूप सारे धन्यवाद. ब्रह्मांडाला, या सृष्टीला, या चेतनेला खूप खूप धन्यवाद. आपल्या गुरूंना धन्यवाद. आपल्या कुटुंबाला, स्वतःला धन्यवाद द्यायचे. अशा पद्धतीने आपण आपले सेवन चक्रा हील करायचे. मग हात रब करायचे, डोळ्यावरती ठेवायचे. काम झाल्यानंतर मग डोळे उघडायचे शांतपणे.